नमस्कार मित्रांनो, आज देवशयनी एकादशी आहे. तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही म्हणाल आज एकादशी आणि गुलाबजांबू, तर हो, हे उपवासाचे गुलाबजामू आहेत. तुम्ही बघून सुद्धा चक्क झाला असेल. तर मस्त असे गुलाबजांबू आज मी एकादशीसाठी बनवले होते आणि छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. याची सुद्धा लवकरच मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. मस्त असे उपवासाचे गुलाबजांबू कसे बनवायचे तेही रताळ्यापासून, तर तुम्हाला अपलोड करेलच काही दिवसानंतर. तर सकाळी सकाळी मी माझं काम आवरलं, देवपूजा करून घेतली. मस्त असं देवपूजा आज छान वाटत होती केल्यानंतर सकाळी सकाळी. त्यानंतर ज्ञानेश्वरी वाचली आणि मग ह्या दोघांनी बापलेकांनी आवरलं आणि आम्ही निघालो दर्शनासाठी मंदिरात. आता मंदिरात सर्वात अगोदर आम्ही घेतलं गणपती बाप्पांचं दर्शन. माझ्या अगोदर माझ्या मिस्टरांनी पटपट दर्शन घेतलं. भूक लागलेली होती. तिथे प्रसाद दिसला शाबूचा, तो प्रसाद घेतला आणि खात सुद्धा बसले, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आज रक्तदान शिबिर सुद्धा होतं. तर माझ्या लेकाने दर्शन घ्यायला आला, तर त्याने सुद्धा सर्व देवांचे दर्शन घेतलं. विठ्ठल रुक्मिणी, हनुमानाचं मंदिर आणि गणपती बाप्पा, महादेवाची पिंड सुद्धा एकाच मंदिरात सर्व देव आहेत. तर आज एकादशीचं मस्त असं दर्शन झालं. त्यानंतर माझ्या लेकाची दृष्टी दर्शन घेता घेता प्रसाद ठेवलेल्या संत्रीवर गेली, तर ती संत्री उचलून घेतली, कारण त्याला फार आवडतं. आता हे मुलांचं कामच असतं, खाऊ द्या. देवानं काय खाल्लं, मुलांनी काय खाल्लं, मला काही वाटत नाही. त्यानंतर मी आले विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघा आज माझे विठ्ठल रुक्मिणी किती सुंदर दिसत आहेत, घवघवीत असे. आणि त्यानंतर मी दर्शन घेऊन महादेवाच्या पिंडीकडे आले, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. तिथलचं दर्शन घेतल्यानंतर मला सुद्धा दुसऱ्यांच्या हातचा शाबू म्हटलं की मला सुद्धा खूप आवडतो. जरी तो छान झाला नसेल पण मला खायला आवडतो. मग मी सुद्धा प्रसाद घेतला, माझ्या मुलांनी सुद्धा घेतला. आणि आता माझ्या मिस्टरांनी तर प्रसाद खाल्ला, पण आम्हाला म्हणले तुम्ही घरी गेल्यावर खा, मला उशीर व्हायला. मग आम्ही तसाच पॅक केला, घरी गेलो. घरी आल्यानंतर तो प्रसाद खाल्ला मी. त्यानंतर घेतले गुलाबजांबू बनवायला. तर तुम्हाला गुलाबजांबू पाहून पाणी सुटलं असेल तोंडाला. तर हे उपवासाचे गुलाबजांबू कसे बनवायचेत याची डिटेल्स रेसिपी तुम्हाला शेअरच करणार आहे. तर रताळे आणि मिल्क पावडर याच्यापासून हे गुलाबजांबू तयार होतात, त्यामुळे उपवासाला चालतात बरं का. तुम्हाला विश्वास बसत नसेल पण रेसिपी शेअर केल्यावर नक्कीच करून बघा. तर मग मी घरी आल्यानंतर हे गुलाबजांबू बनवले रताळ्यापासून. त्यानंतर मस्त असे शाबूचे वडे बनवले. खूप दिवस झाले शाबूचे वडे खायचे होते, पण एकादशीची वाट बघत होतो. तर चला आज शाबूचे वडे बनवले, गुलाबजांबू बनवले, मस्त असा फराळ केला. आजचा छोटासा व्लॉग्स तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.